महाराष्ट्रातील श्री क्षेत्र खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथील श्री सिद्धनाथांच्या दैनंदिन पूजा अतिशय देखण्या व मनमोहक असतात. महाराष्ट्रातील बहुतांश मंदिरांमध्ये तयार प्राणी, पक्षी, शिलाई केलेले विविध प्रकारचे ड्रेस यावर पूजा उभारल्या जातात. मात्र श्री सिद्धनाथांची पूजा ही कोणत्याही तयार प्राणी, पक्षी यावर न करता शिलाई न केलेल्या कपड्यापासून कोणतीही गाठ न मारता कपडे रचून ही पूजा उभारली जाते. अशा कौशल्यपूर्ण पूजा उभारण्याचे वेगळेपण पुजारी बांधवांनी पिढ्यानपिढ्या जपले आहे. आठवड्यातील सात दिवसात सिद्धनाथांच्या सात स्वरूपात पूजा बांधण्यात येतात. त्याचबरोबर माता योगेश्वरी यांच्या वेगवेगळ्या साड्या, शाली परिधान केलेल्या पूजा उभारल्या जातात. तर नवरात्र उत्सवात वेगवेगळे प्राणी, पक्षी यावर आरूढ अशा पूजा उभारण्यात येतात. मंदिरामध्ये नित्यनेमाने पहाटे श्री सिद्धनाथ व माता योगेश्वरी यांच्या मूर्तीस अभ्यंग स्नान घातले जाते. त्यानंतर सुंदर अशा पूजा उभारल्या जातात. दर सोमवारी पहाटे अभ्यंग स्नान झाल्यानंतर पूजा विधी सुरू केला जातो. सोमवारी यतिवेशातील म्हणजेच गोसावी स्वरूपातील पूजा असते. अंगावर भगवी शाल, कमंडलू, चिमटा, गळ्यात रुद्राक्ष माळा, पायात ढाल, तलवार अशी योगी स्वरूपातील पूजा केली जाते. मंगळवारी खडी पूजा म्हणजेच उभा राहिलेल्या स्वरूपातील नाथांची पूजा बांधण्यात येते. पायात वाळे, तोडे, कमरेला शुद्ध धोतर, पट्टा, ढाल, तलवार याचबरोबर त्रिशूल, शिंगी, शैली, दंडात वाक्या, मनगट्या व डोईवर मुकुट अथवा फेटा, त्यावर फुलांचा तुरा असा पूजेचा थाट असतो. बुधवारी गजारूढ म्हणजेच हत्तीवर बसलेली पूजा उभारण्यात येते. हत्तीवर बसलेल्या नाथांची पूजा ही भारदस्त दिसते. गुरुवारी सिंहावर आरूढ पूजा बांधली जाते. शुक्रवारी शेषारूढ म्हणजेच नागावर बसलेली पूजा उभारली जाते. शनिवारी अश्वारूढ म्हणजेच घोड्यावर बसलेली पूजा बांधली जाते. घोडा हे श्रीनाथांचे सर्वाधिक आवडते वाहन आहे. नवसाच्या स्वरूपात बहुतांश भक्तगण पितळ अथवा चांदीची अथवा सोन्याची अशी घोड्याची मूर्ती देवास अर्पण करीत असतात. अश्वारूढ पूजा भारदस्त दिसते. रविवार हा नाथांचा महत्त्वाचा वार आहे. या दिवशी सदरेवरील म्हणजेच गादीवर बैठक मारलेली पूजा उभारली जाते. अलंकारांनी भरलेली ही पूजा अतिशय आकर्षक दिसते. नाथांची सदरेवरील बैठक अतिशय देखणी व मोहक असते. न्यायाधीश ज्याप्रमाणे लोकांचे न्यायनिवाडे करतात त्याचप्रमाणे रविवारी देखील सदरेवरील श्रीनाथ भक्तगणांचे गाऱ्हाणे ऐकून त्यांना न्याय देतात अशी भाविकांची गाढ श्रद्धा आहे. या पूजासोबतच नवरात्र उत्सवातील वेगवेगळे प्राणी, पक्षी यावर आरूढ असलेल्या पूजा पाहण्यासाठी भक्तगण प्रचंड गर्दी करत असतात. नवरात्र उत्सवात रोज रात्री उत्सव मूर्तींची वेगवेगळ्या प्राण्यांवर, पक्ष्यांवर आरूढ अशी पूजा बांधली जाते. त्यावर पगडी परिधान केलेली उत्सव मूर्तींची पूजा अत्यंत आकर्षक असते. हीच पूजा सकाळी मंदिरातील मुख्य गाभाऱ्यात उभारली जाते.
या नवरात्र उत्सवातील या देखण्या पूजांसोबतच दैनंदिन होणाऱ्या पूजा पाहणे ही भक्तगणांसाठी फार आनंदाची व समाधानाची बाब आहे. विशेषतः पुजारी बांधवांकडून यासाठी पिढ्यानपिढ्या मोठे कष्ट घेतले जात आहेत. त्यामुळे नाथांच्या या पूजा हे श्रीनाथांचे एक धार्मिक वैशिष्ट्य व वेगळेपण बनले आहे.